नमस्कार, मी Doctor Anuja Mhatre Jathar, Your Wellbeing Doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत जे नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करतो आपण आणि त्या उपवासाचे जे शरीरावर होणारे जे परिणाम आहेत, चांगले परिणाम आहेत त्याच्याबद्दल बोलणार आहोत. आणि कधी कधी आपल्याला थोडासा उपवासामुळे थकवा जाणवतो किंवा पायामध्ये पोटऱ्यांमध्ये थोडेसे क्रॅम्प्स येतात, पेटके जाणवतात, तर तेव्हा काय करावं याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. दिवसांच्या उपवासाचे आपल्या शरीराला किती छान फायदे होत आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. या नऊ दिवस म्हणजे एक पर्टिक्युलर काळासाठी आपण उपवास करतो, तर त्याच्यामध्ये काय होतं की आपले जी पचनसंस्था असते त्याला विश्रांती मिळते. त्यामुळे जे आतड्याला कंटिन्युअसली काम करून करून थोडीशी सूज आलेली असते तीही कमी व्हायला मदत होते. दुसरी महत्त्वाची, अ, महत्त्वाचा फायदा म्हणजे डिटॉक्सिफिकेशन, म्हणजे शरीर शुद्धीकरण. आपल्या शरीरामध्ये ना काही अपायकारक पदार्थ असतात, त्याला आम्ही टॉक्सिन्स असं म्हणतो. ते जमा झाल्याने आपल्या शरीरावर त्याचे अपायकारक परिणाम होतात. सो हे टॉक्सिन्स पण कमी व्हायला जेव्हा आपण एक पर्टिक्युलर काळासाठी उपवास करतो तेव्हा ते मदत करतं. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे वेट लॉस व्हायला मदत होते. आता ते कसं की आपण आपल्या जनरली खाण्यामध्ये काय कार्बोहायड्रेट म्हणजे वरण, भात, भाज्या हे, हे सगळे कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थ आहेत, हे जास्त असतात. आता आपण ते थोडे दिवसांसाठी वर्ज्य केल्यामुळे जे आपल्या शरीरामध्ये स्टोर्ड फॅट असतं ते एनर्जी आपल्या बॉडीला म्हणजे नॉर्मल काम करण्यासाठी मदत करतं. आता ती एनर्जी जेव्हा फॅटकडून येते तेव्हा फॅट लॉस व्हायला मदत होतं, म्हणजे आपल्या शरीरातली चरबी कमी होते आणि त्यामुळे तुमचा वेट लॉस व्हायला, इनफॅक्ट फॅट लॉस व्हायला, जो इंच लॉस म्हटला जातो तो व्हायला मदत होते. आता हे सगळे झाले की कोणते फायदे होतात. आता एवढ्या दिवसांचा उपवास केल्यामुळे थोडासा थकवाही जाणवू शकतो. सो हा थकवा जाणवला, पायामध्ये थोडे क्रॅम्प्स आले तर काय करावं, काय काळजी घ्यायला पाहिजे ते मी अगदी दु-, सांगते, अ, शॉर्टमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जो कोणी नऊ दिवसाचा उपवास करतोय त्यांनी तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायलंच पाहिजे. साडेतीन लिटर का गरजेचं आहे, कारण का ह्यामुळे डिहायड्रेशनपासून आपण वाचू शकतो. डिहायड्रेशन पाण्याची शरीरातली पातळी कमी झाल्यामुळे, अ, थकवा जाणवतो, त्याच्यामुळे क्रॅम्प्स येतात, रात्रभर असं म्हणतात पायाला फूट लागून राहते. सो हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला पाणी पिणं आवश्यक आहे. आणि दुसरा म्हणजे एक सोपा उपाय करू शकता तुम्ही की पायाचे पंजे पूर्ण असे स्क्वीज करायचे, रिलीज करायचे, स्क्वीज करायचे, रिलीज करायचे, असं दहा वेळा करायचं. पायाचे पंजे वर खाली दहा वेळा करायचे झोपायच्या आधी. आणि तुम्हाला एक एरंडाचं तेल मिळतं थोडंसं, त्याच्यामध्येही ते खूप आरोग्यरित्या खूप चांगलं असतं, खूप गुणकारी आहे. तर ते तुम्ही पायाला घासा आणि मग हे एक्सरसाइज करा, ज्याच्यामुळे थोडेसे पायाचे मसल्स रिलॅक्स होतील, ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होईल आणि तो जो कॅलरी डेफिसिटमुळे कमी खाल्ल्यामुळे जो थोडासा थकवा आहे तोही दूर व्हायला तुम्हाला मदत करेल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते विचारा कमेंटमध्ये आणि मला लाईक, फॉलो अँड सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.